Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम. मग राष्ट्राच्या अन्नदात्याच त्या गीतात वर्णन आहे.
अरे देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर या देशात जेवढे लोक राहतात हे सगळे देशभक्तच आहेत. यांना वंदे मातरम ह्या गोष्टी सांगायची गरज नाही. तुम्ही या आज मूलभूत जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोला ना.
शासनाचं काय नाही, फक्त नुसतं योजना आणायची आणि योजना राबवायची, दुसरं काही चाललं नाही. शेतकऱ्याला फक्त मारायचं ठरवलं.
वीजच नाही, ते फक्त सौर पंप कोणत्या तरी काय म्हणतात त्याला दीड हजार कागद लागायले, बिलाना आणा बिस्ताना आणा. विहीर असली शेतात तर सातबारावर नोंद नाही, सातबारावर तलाठी नोंद करून विहीर घेत नाही.
महाराष्ट्र मराठवाड्यात अतिवृष्टीनं थैमान घातलं होतं. सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा म्हणून एक एकतीस हजार सहाशे सव्वीस कोटी मंजूर केले होते. मात्र यातील अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते पैसे मिळाले नाहीत. हिंगोलीमध्ये जवळपास तेरा हजार शेतकरी या लाभापासून वंचित आहेत. तर महाराष्ट्रामध्ये एकूण पाच लाखपेक्षा अधिक शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा फायदा मिळाला नाही. आता सध्या अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात तरी आम्हाला न्याय मिळेल का असा शेतकरी आता प्रश्न विचारू लागलेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांची नेमकी काय अडचण आहे, का हे पैसे मिळत नाहीत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. तुम्ही का- तुमच्याकडे जमीन किती आहे, नुकसान किती झालं होतं आणि पैसे मिळालेत का तुम्हाला मदतीचे?
माझ्याकडे तीन एकर जमीन आहे. मला तीन एकर जमिनीच्या हिशोबाने मला पंचवीस हजार मिळायला पाहिजे होते जवळपास सरकारनं जाहीर केलेल्या पॅकेजनुसार. पण मला एक सहा हजार आणि एक त्याच्यानंतर आठ साडेआठ हजार असे चौदा हजार रुपये मिळाले. जवळपास सात आठ दहा हजार रुपये मिळालेले नाहीत. तर आमची मागणी आहे की तुम्ही जे जाहीर केलेले आहे पॅकेज त्या पॅकेजनुसार तरी पैसे द्यायचे. आणि आज आता जे अधिवेशन चालू आहे, अधिवेशनामध्ये तर आमचे मुद्दे तर विषय सोडून द्या, जे काही अधिवेशनावर जे सरकार एवढा मोठा खर्च करतंय हे कशासाठी खर्च करता तुम्ही? तुम्ही असे एकमेकाचे भांडणं करायसाठी खर्च करता का? तुम्हाला मुद्दे शोधून काढता अधिवेशनामध्ये. आज अधिवेशनामध्ये लोकसभेमध्ये काय चालू आहे, वंदे मातरमचा हे चालू आहे. अरे देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर या देशात जेवढे लोक राहतात हे सगळे देशभक्तच आहेत. यांना वंदे मातरम ह्या गोष्टी सांगायची गरज नाही. तुम्ही या आज मूलभूत जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर बोला ना. या अधिवेशनामध्ये, विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये कोणते प्रश्न मांडायला पाहिजेत की आमच्यासारख्या कमी शिकलेल्या लोकांना तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही तिथं विधानसभेमध्ये आम्ही तुम्हाला निवडून दिले, हे आमचे प्रश्न, देशातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्यासाठी निवडून दिलेले. तुम्ही वंदे मातरम ह्या दुसऱ्या कोणत्या गोष्टी काढून सगळ्या लोकसभेचा विधानसभेचा टाइम बर्बाद करतात.
मदत कधी मिळेल ही सगळी?
आता आमच्या हिंगोलीमधले तेरा हजार लोक बाकी आहेत. आता कधी मदत मिळेल हे तर सरकारला माहीत. ई केवायसी करा, प्रत्येक वेळेस दोन दोन महिन्याला तीन तीन महिन्याला ई केवायसी करा. कशाला ई के ई केवायसी करा? आम्हाला ई केवायसी करायची म्हणल्यावर जवळपास चार चार पाच पाच तास तिथं ई ई ई सेवा केंद्रावर लाईनला राहावं लागायले, काही कळत नाही. एकदा थंब लावला की शंभर रुपये आमचे त्याच्यामध्ये जातात. मग हे लोकांचे घरं भरायचे धंदे तुम्ही सोडून द्या ना. तुम्ही एक वार्षिक एक एक टाइम ठरवा की त्या टायमाला ई केवायसी करायची, जूनमध्ये करा, कोणत्या मार्चमध्ये करा. शेतकऱ्याला प्रत्येकाला सांगा की तुम्ही या टायमाला ई केवायसी करायची. वर्षाची एकदाच ई के ई केवायसी करायला लावा. प्रत्येक वेळेस काय ते
पैसे मिळाले नाहीत असं म्हणताय तुम्ही, नेमकं अडचणी काय येतात?
अडचणी त्या यांच्या ह्याच तांत्रिक अडचणी, तांत्रिक अडचणी तर वर्षभर यांच्या चालूच राहतात. सोसायटी उचलताना ई केवायसी, कोणता पी एमचे पैसे आले ई केवायसी, आता दुष्काळ आला त्याची ई केवायसी, प्रत्येक वेळेस ई केवायसी ई केवायसी करून त्या खाली ते सेंटरचे पैसे भरणे आहेत वर्षाला वर्षाचे, एका वर्षात दहा वेळेस भरायचे. शासनाचं काय नाही, फक्त नुसतं योजना आणायची आणि योजना राबवायची, दुसरं काही चाललं नाही. शेतकऱ्याला फक्त मारायचंच ठरवलं शासक शासनानं. आता गव्हाचं बी घेताना एका गव्हाच्या बॅगवर दोन बॅग घ्या, दुसरी बॅग घेतली तरच ती बॅग देणार. खत घेताना पण युरिया खताला गेलो आज, युरिया खत कुठेच उपलब्ध नाही. तुम्हाला युरिया खत घ्यायचं असलं दुसऱ्या एखाद्या खतात पोतं घेतलं तर तुम्हाला ते खत द्यायलेत. म्हणजे शेतकऱ्यांना काय करायचं, शेतकऱ्याला त्या खताची गरजच नाही, युरियाचीच गरज आहे तर फक्त शेतकऱ्याला युरियाच पाहिजेत. पण फक्त शेतकऱ्याची अडवणूक आणि पिळवणूक.
मुख्यमंत्री स्वतः म्हणले होते की आम्ही शेतकऱ्यांना सहायता निधीतून त्यांच्या पीक पेरणीसाठी पैसे देऊ. मिळाले पैसे तुम्हाला?
नाही, एक रुपया नाही मिळाला, एक रुपया नाही मिळाला. कोणत्या शेतकऱ्याला मिळाले असेल त्यांना दाखवा किती शेतकऱ्यांनी त्यांनी पैसे दिले. कोणत्या शेतकऱ्यांना मिळाले, फक्त ते आश्वासन देतात, आश्वासन देतात. आश्वासनाच्या पलीकडे आतापर्यंत शेतकऱ्याला काही मिळालेलं नाही.
मग अतिवृष्टीचे पैसे मिळाले की नाही तुम्हाला?
अतिवृष्टीचे फक्त अर्धेच मिळाले. आता म्हणतात आधार कार्ड घेऊन जा, ई केवायसी करा आणि तुमचे पैसे देतो. पण ई केवायसी केली, थंब येईना, थंब आला तर पुढचा कोणता नंबर येईना.
नाही पण
तहसीलदाराला भेटा म्हणतात, तहसीलदाराला भेटलो तरी त्यांचं तेच उत्तर आहे, ई केवायसी करा.
नाही पण ते ई केवायसी जी अट होती ती रद्द करून फार्मर I D द्या म्हणले होते.
ना फक्त शासनानं मुख्यमंत्र्यांना केलं की बा ई केवायसीची अट आम्ही रद्द केली, पण रद्द केली तर हे म्हणतात आमच्याकडे जी आर नाही आलं, सर्क्युलरच नाही म्हणतात. मग आता फडणवीस म्हणतात काय आणि बँकेवाले म्हणतात काय? यांना ते फडणवीस सरकारनंच विचारायला पाहिजे की बुवा आम्ही तर अट अट ती रद्द केली, तुम्ही का पैसे देईनात? बऱ्याच शेतकऱ्याचे पैसे अडकलेले आहेत, शेतकरी परेशान आहेत.
तुमचे
आमचे पैसे अडकलेत माझे.
आणखीन काही शेतकरी आहेत, कुठून आलेत, काय नाव आहे?
तिखाडी संजय श्रावण राठोड, माझ्या नावाने पाच एकर जमीन आहे. मी तिखाडी या गावाचा रहिवासी आहे. परंतु शेतकऱ्याच्या बाजूला शासनानं उभं राहावं अशी आमची भूमिका आहे. आम्ही शेतकऱ्याने शासनाच्या बाजूला उभे राहिलो, शासनाला मतदान केलं म्हणून शासन निवडून आलं, शासन सत्तेत बसलं. सभागृहामध्ये बोलताना काय म्हणतात, त्या अजित पवारच्या पोरांना चाळीस एकर जमीन सरकारी गायरान घेते, त्याच्यावर तुमची चर्चा होते.
त्या त्याच्यावर बोलणं होते, पण शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकही विरोधी पक्ष नेता बी उचलत नाही आणि सत्ताधारी बी उचलत नाही. मग शेतकऱ्यांना बाजू कोणाची घ्यायची? विरोधात विरोधावाल्याला आम्ही मतदान केलं नाही, केलं तर सत्तेवाल्याला मतदान केलं. आता मतदान करणारच जर आम्हाला सभागृहामध्ये प्रश्न शेतकऱ्याच्या बाजूला खत उपलब्ध करून देणे, वीज चोवीस घंटे देणे, वीज चोवीस घंट्याच्या जागी दहा घंटे वीज भेटेल, काय भिजवायचं, काय खायचं त्या शेतकऱ्यांना?
अजित पवार तर म्हणले होते की वीज देऊ.
हा वीज वीजच नाही, हे फक्त सौर पंप कोणत्या तरी काय म्हणतात त्याला दीड हजार कागद लागायले, बिलाना आणा बिस्ताना आणा. विहीर असली शेतात तर सातबारावर नोंद नाही, सातबारावर तलाठी नोंद करून विहीर घेत नाही. ते आम्हाला आदेशच नाही म्हणतात, तुम्हाला कोणता एक गाव नमुना सात देतो असे तलाठी म्हणतात.
नाही, अतिवृष्टी मिळाली की नाही मग? अतिवृष्टी
अतिवृष्टी साडेसहा हजार रुपये हेक्टरनच मिळेल,
हो, बाकीचे मग काय अडचणी येतात?
बाकीचे मिळेल नाही. ते अडचणी शासनाला ठाऊक, आता शेतकऱ्याला काय ठाऊक?
नाही, तुम्ही विचारलं असेल ना, गेले असेल.
विचारलं तर तितकेच म्हणले तुम्हाला, तुमची नुकसान सत्तर टक्के तीस सत्तर टक्के दाखवली आणि तुम्हाला पैसे तितकेच आहेत. फक्त सगळंच नुकसान झालं.
नुकसान किती झालं?
काय आलं शेतात? आता कापसं उपटून लोकांनी चेक फेकून दिले, त्यातले दोन दोन घाटर नाहीत त्या कापसाला. काय करणार आहे शेतकरी? कापसाला भाव नाही. सोयाबीन नापेडलं न्यावं तिथं हजार रुपयाचा फरक आहे, नापेडवाले घेत नाही, काहून तर आधीच नोंद येत. मग करायचं काय शेतकऱ्यांना?
बाबा, तुम्ही आलते बँकेत, बँकेत पुस्तक दिसतंय, पैसे मिळालेत?
हो, पैसे नाही मिळाले, वाप वापस दिले.
बर बर, काय म्हणले तुम्हाला?
आम्हाला म्हणले पैसे आले नाहीत.
बर, किती एकर जमीन आहे तुमच्याकडे?
साडेपाच एकर.
साडेपाच एकर. काय सांगितलं मग तुम्हाला आता पुढे?
आता काय इथं काय सांगणार म्हणले आम्ही बँकेवाले.
हा, नुकसान किती झालं होतं?
अहो, नुकसान आता हे सगळे तर झाले तसंच मोह झालं असेल ना.
हं.
किती सांगाव का टक्केवारी, तुमचं टक्केवारीने गेलं
हं. हं. पैसे आले नाहीत, नुकसान भरपाई मिळाली नाही.
नाही. एकदा पाच हजार मिळाली, एकदा सहा हजार मिळाले.
हम्म. हम्म.
आमचं म्हणले आले तर तलाट्याने सांगलं बँकेत जा पैसे आले. हे लिहिलं, हे सगळं झालं, त्यांनी सांगलं पैसेच नाही.
हम्म. पैसे नाही. कुठले शेतकरी?
पांगरी.
काँग्रेसचे शेतकरी आहेत. तुमच्या काय अडचणी आहेत?
माझी व्यक्तिगत अडचणी, शेतकरी असा बिगर अडचणीचा नसतोच, पण जे चाललं त्याच्याबद्दल मी बोलू इच्छितो थोडासा. काल जे हिवाळी अधिवेशन झालं त्यात सर्वपक्षीय बैठक झाली आणि एक ज्वलंत मुद्दा समोर ठेवला होता वंदे मातरमचा. तर मला असं म्हणायचं की वंदे मातरम या शब्दात सुजलाम सुफलाम हे पण शब्द सा सामावलेले आहेत. मग त्या गीताशी निगडीत एक राष्ट्रीय राष्ट्राचा अन्नदाताही जोडलेला आहे. खरं तर तुम्हाला समजा एक खाल खालच्या थराला येऊन विचार करणारे तुम्ही लोक थोडंसं त्या थोडंसं वरच्या थराला जाऊन विचार करायचं शिका ना आता तरी. हा, तर राष्ट्राचा जो अन्नदाता आहे त्या गीतातच समावलेला आहे. वंदे मातरम दोन कडवे झाल्याच्या नंतर थोडेसे असे कडवे येतात की सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्य श्यामला मातरम. मग राष्ट्राच्या अन्नदात्याचंच त्या गीतात वर्णन आहे. आणि तुम्ही कि कुठपर्यंत तुमच्या
अन्नदात्याला न्याय मिळतो का? पण
आता इकडं मला तर असं माझ्या तत्वाप्रमाणे असं सांगायला, स्वतःचं दुःख दाखवूच नका राष्ट्राला. हे तर राजकीय लोक आहेत हो, चार दिवस सत्तेत राहणार नंतर बाहेर जाणार. पण एक मितभाषी आहे शेतकरी, खऱ्या अर्थाने त्यानं राष्ट्रापुढे दुःख मांडायचंच नसतं. राष्ट्राची सेवा करणं हा त्याचा धर्मच आहे आणि त्याच्यासाठीच त्याचा जन्म झाला असं तरी मला आता वाटायला लागलं. कारण कसं आहे, या लोकांपुढं आमची कुवतच नाही, आमचे प्रश्न यांच्याकडून मांडायचे आणि यांच्याकडून आमचं काही काम करून घ्यायचं, आमची कुवतच नाही. आम्हाला त्या काळ्या मायच्या उदरात आमचा जन्म झाला वाट असं वाटतंय कधी कधी व्यवस्था नाही आवडली की मरून जावं तिच्या कुशी. पण आता एवढ्या मोठ्या आत्म हत्या होतात, सगळं होत आहे, तुम्हाला तुम्ही संवेदनशील नसतायच राजकारण शेतकऱ्याप्रती, राजकीय व्यवस्था शेतकऱ्याप्रती संवेदनशील नाही. हे भा मी स्वतंत्र भारतातला शेतकरी आहे बरं, मी न्याय मिळणारच नाही.
न्याय मिळत नाही असं म्हणायचं.
कारण कसं आहे, एक व्यवस्थाच शेतकऱ्यांना आता स्वतः माझ्या बंधूंना सांगतो, कष्ट करता काबाड करतो आपण शेत कर्जमाफी जवळपास नाहीच, वीस वर्षापासूनच त्या प्रतीक्षेत आहे आम्ही की कर्जमाफी आम्ही वीस वर्षापूर्वीचे थकीत.
कर्जमाफी मिळाली का? उद्धव ठाकरेंनी केली की
मग त्याच्यात कर्जमाफी रोजच करतात ना, चार शेतकऱ्याला करायची आणि संपली म्हण कर्जमाफी, त्याच्या त्या टार्गेट प्रमाणे कर्जमाफी होतात. सर सगळं कर्जमाफी नाहीत करत नाही हे लोक.
शेतकरी आहेत आणि ही उदासीनता सरकारनं बघायला पाहिजे. ज्या पद्धतीनं सरकारनं शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे तो न्याय मिळत नाही अशी भावना या शेतकऱ्यांची आहे. अतिवृष्टीनं होरपळलेल्या शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळाली नाही, त्यामुळं शेतकरी संतप्त आहेत. सरकारच्या सर जे अधिवेशनं सुरू आहेत आणि सरकारकडनं काही घोषणा होईल या अपेक्षेनं शेतकरी सगळे अधिवेशनाकडे बघतात, मात्र तिथल्या चर्चा ऐकून शेतकऱ्यांना आतापर्यंत जी आहे ती नाराजीच मिळाली असल्याचं शेतकरी सांगतात. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटील सह ज्ञानेश्वर उंडाळ, Mumbai Tak, हिंगोली.